नमस्कार पालकांनो, आपलं बालक हे भविष्यामध्ये नक्की किती आणि कसं यशस्वी होणार याची पायाभरणी ही त्याच्या बालपणापासूनच सुरू होत असते. आणि मग मूल सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभर नक्की काय करतो, कसा करतो आणि किती करतो या सर्व गोष्टींवर अवलंबून असतं की तो मोठा झाल्यानंतर नक्की किती यशस्वी होणार. आणि त्याच्या या यशामध्येच महत्त्वाच्या पाच गोष्टी ज्या बालकाने दररोज केल्या पाहिजेत या मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. मग अशा नक्की कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या बालकांनी देखील केल्या पाहिजेत आणि पालकांनी देखील त्या बालकाकडून करून घेतल्या पाहिजेत तेच समजून घेऊया. तर पालकांनो, आपल्याला माहिती आहे की मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण नक्की काय काय करू शकतो ते या चॅनलवर आपण पाहणार आहोत. आणि मग त्यामधीलच पहिल्या ट्रिक, पहिला व्हिडिओ बनवत असताना मी तुम्हाला सांगणार आहे की आपली मुलं हे भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी, सर्वांगीण दृष्टीने यशस्वी होण्यासाठी त्यांनी दररोज पाच गोष्टी केल्या पाहिजेत. आणि मग यामधील पाच गोष्टींमधील पहिली गोष्ट म्हणजे त्याने व्यवस्थित प्रमाणामध्ये आराम केला पाहिजे. मग आपल्या सर्वांना माहिती असलं पाहिजे की आपलं मूल ज्या वयात असेल, म्हणजे अगदी सुरुवातीचं काही महिन्यांचं असेल किंवा वर्ष दोन वर्षाचं असेल, त्यावेळेस साधारण सोळा अठरा वीस वीस घंट्याची झोप, आराम हा त्या बालकाला आवश्यक असतो. आणि मूल जसं थोडं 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 मोठं होत जातं तस तसं त्याचा आरामाचा कालावधी हा देखील कमी होत जात असतो. आणि मग अशा वेळी त्या बालकाचा व्यवस्थित प्रमाणात आराम होणं आवश्यक आहे. आणि जर तो आराम व्यवस्थित झाला तरच अन्य गोष्टींकडं त्याचं स्थिरपणे लक्ष जाऊ शकतं. आणि जर त्याला आराम व्यवस्थित नाही मिळाला तर तो चिडचिडा होऊ शकतो, तो त्रागा करणारा होऊ शकतो किंवा चटकन रिॲक्ट होणारा होऊ शकतो. त्याचं मन हे शांत राहू शकणार नाही. यासाठी प्रत्येक बालकाने व्यवस्थित आणि प्रमाणात त्याच्या वयानुसार आराम हा केलाच पाहिजे. आणि त्याच्याकडून आई असतील, बाबा असतील, पालक या नात्याने आराम देखील करून घेतला पाहिजे. मग यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याला व्यवस्थित आणि प्रमाणात आहार हा मिळालाच पाहिजे. मग मूल हे मोठं होत असताना त्याची शारीरिक वाढ होत असते, त्याची मानसिक वाढ होत असते, त्याची बौद्धिक वाढ देखील होत असते. आणि यासाठी महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे त्याचा आहार. मग तो नक्की काय खात आहे आणि हे ठरवत असताना पालकांनी या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे की त्याच्या वाढीसाठी सुदृढ वाढीसाठी नक्की काय काय गोष्टी आवश्यक आहेत, आपण त्याला नक्की काय खायला दिलं पाहिजे, मग यासाठी फळं वगैरे किती असले पाहिजेत, भाज्या पालेभाज्या किती असल्या पाहिजेत, मग कोणत्या फळांमध्ये कोणत्या पालेभाज्यांमध्ये कोणते प्रोटीन्स आहेत, कोणते विटॅमिन्स आहेत किंवा अन्य जे काही आयर्न वगैरे लागतं, फायबर लागतं, तर हे सर्व प्रमाणामध्ये जर त्याला मिळालं तर त्याचा सुदृढ आणि चांगला विकास, शारीरिक विकास व्हायला मदत होते. आणि जर त्याचा शारीरिक विकास हा चांगला होत असेल तर मूल आजारी पडण्याची शक्यता ही अतिशय कमी असते. आणि जर तो आजारी पडला नाही, तो जर शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असेल तर तो यशाच्या शिखराकडे जाण्यापासून त्याला कोणीही रोखू शकत नाही. मग अतिशय मूल लहान असताना त्याला काय खाऊ घातलं पाहिजे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण करू शकतो. परंतु मूल जर जसं मोठं होत जाईल, तीन वर्षाचं, चार वर्षाचं, पाच वर्षाचं, बऱ्याच पालकांना सवय असते की त्यांना चॉकलेट घेऊन दे, त्यांना कुरकुरे घेऊन दे किंवा अन्य गोष्टी घेऊन दे. मुलांनी काय खायचं आणि काय नाही यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. परंतु मग अशा गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत ज्या की त्याच्या पचनक्रियेसाठी हानिकारक आहेत, कारण त्याचे शरीरामधील जे अवयव असतात ते पूर्णपणे त्यांची वाढ झालेली नसते. आणि अशा वेळी मग चांगला सकस आहार हा त्याला मिळाला तरच तो यशस्वी होऊ शकतो. मग मित्रांनो, यामध्ये तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याचा अभ्यास. मग आता मूल जन्मल्यापासून ते शाळेत जाईपर्यंत बऱ्याच पालकांना असं वाटतं की त्याला अभ्यासाची काही गरज नाही, फक्त शाळेत शिकवलं म्हणजे ते येऊन पाठांतर करणं, वाचन करणं, लेखन करणं हा म्हणजेच अभ्यास नसतो. तर मूल जसं त्याला ते जन्म घेतं आणि हळूहळू इकडं तिकडं रांगायचा प्रयत्न करतं, पोटावर घसरायचा प्रयत्न करतं, त्या काळामध्ये देखील त्याला बऱ्याचशा गोष्टी ह्या समजत असतात. मग आईने, खास करून आईने, वडील बाबांनी जरी केलं तरी चालतं, परंतु खास करून आईने मग त्यावेळी त्याला नाही जरी कळलं, त्याने कुठल्याही रिॲक्शन जरी नाही दिल्या तरीही त्याला चांगल्या चांगल्या संस्काराच्या गोष्टी या सांगत राहिलं पाहिजे, त्याच्यासोबत बोलत राहिलं पाहिजे, त्याच्यासोबत क्रिया करत राहिलं पाहिजे, त्याच्यासोबत खेळत खेळत सांगितलं पाहिजे. आणि तो जरी असं गृहीत धरा मूल एक वर्षाचं आहे आणि मग त्याला कळत नाही असं आपल्याला वाटतं, परंतु त्यावेळी देखील त्याच्या मेंदूवरती संस्कार हे होतच असतात. आणि त्या काळात देखील आईने किंवा बाबांनी त्याला या सर्व गोष्टी सांगणं अतिशय आवश्यक आहे. मग मूल शाळेत जायला लागल्यानंतर मग त्याचं सामाजिकरण व्हायला सुरुवात होते. मग शाळेमधून काही गोष्टी शिकायला मिळतात. मग रंग ओळखणं, ए बी सी डी लिहिणं, मोठी लिपी छोटी लिपी, अ ब क ड लिहिणं, अ आ इ लिहिणं किंवा अन्य ज्या गोष्टी असतात स्किलच्या त्या पण तो हळूहळू शिकायला लागतो.
आणि हेच करत असताना अभ्यासामध्येच मग शर्टची बटणं लावणं, शूजच्या लेस बांधणं किंवा कागद कापणं, म्हणजे जसं मूल थोडं मोठं होईल चार पाच वर्षाचं झाल्यानंतर मग फळांचं व्यवस्थित चाकूने कापणं, म्हणजे कात्रीचा वापर, चाकूचा वापर घरात क कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आवश्यक आहे, हे सर्व छोटे छोटे स्किल असतात. म्हणजे भाज्या निसणं, अगदी गवारीच्या शेंगा कशा निसायच्या किंवा भेंडी कशी कापायची किंवा वालाच्या शेंगा कशा निसायच्या, हे छोटे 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 स्किल तुम्ही जेवढे मुलांना शिकवाल पाच सहा सात वर्षांच्या, तेवढा तो भविष्यामध्ये जाऊन यशस्वी होऊ शकतो. आणि अभ्यास हा फक्त शाळेपुरता नाही तर त्याला जीवनासाठी आवश्यक असणारा अभ्यास हा आई आणि बाबांनी मिळून दिला पाहिजे. मग यामध्ये चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याचं मनोरंजन. मग मित्रांनो, बरेचसे पालक हे हे मुलांना जीवनामध्ये मनोरंजन आवश्यक असतं हे त्यांना माहितीच नसतं. आणि मग दिवसातला काही ठराविक वेळ सर्व अभ्यासापासून दूर, अन्य त्याचे जे काही मानसिक ताणतणाव असते त्यापासून दूर त्याला मनोरंजनाच्या विश्वामध्ये घेऊन गेलं पाहिजे. मग यासाठी पालक या नात्याने आपण काय करू शकतो? मनोरंजन म्हणजे मोबाईल दाखवणं किंवा टीव्ही दाखवणं नव्हे, तर बाबा या नात्याने त्यांना गाडीवर बसवलं पाहिजे किंवा बाहेर कुठंतरी फिरायला घेऊन गेलं पाहिजे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये घेऊन गेलं पाहिजे. आणि तिथं देखील त्याचा अभ्यास सुरू राहिला पाहिजे की पक्षी ओळखायला लावणं, झाडं ओळखायला लावणं, झाडांच्या पानांमधील फरक सांगणं, आणि मग अशा पद्धतीने त्याचं मनोरंजन होतं की नवीन नवीन ज्ञान मिळत आहे आणि मूल देखील खेळत खेळत शिकतं. मग आपले कोणी नातेवाईक आहेत ज्यांच्याकडे प्राणी आहेत, मग गाय कशी असती, म्हैस कशी असती, शेळी कशी असती, कुत्रा कसा असतो, मांजर कसं असतं, या सर्व गोष्टी आणि त्यांच्यासोबत मुलं खेळतात म्हणजे त्यांचं मनोरंजन होतं छोट्या मुलांचं. आणि मूल जसं मोठं होईल तसं मग त्याच्या मनोरंजनाच्या गोष्टी देखील बदलत जातात. आणि यासाठी मग आई असेल, बाबा असतील, त्यांनी त्यांचं मनोरंजन केलं पाहिजे. मग घरात इंडोर खेळ हे खेळले गेले पाहिजे किंवा मूल मोठं झाल्यानंतर त्याला ग्राउंडवर खेळायला देखील पाठवलं पाहिजे. आणि याच बाबतीत पाचवा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे व्यायाम किंवा एक्झरसाइज, जे आत्ता शेवटी म्हटलो, की ज्यामध्ये मनोरंजनही आहे आणि व्यायाम देखील आहे, सराव देखील आहे. मग आराम झाला, आहार झाला, अभ्यास झाला आणि मग मनोरंजन देखील झालं, मग त्याच्यासाठी व्यायाम हा देखील आवश्यक आहे. आणि व्यायामासाठी मग छोटं मूल असतं ते तर आपलं आपलं खेळत असतं, दुडदुडू थांबतच नाही तो. आणि मग थोडा मोठा झाल्यानंतर जसं जसं अभ्यासाचं ओझं वाढतं तस तसं मग त्याच्या मागं ट्युशन असती, त्याच्या मागं शाळा असती, त्याच्या मागं होमवर्क असतं आणि दिवस कधी संपतो कळत नाही. आणि त्याच वे वेळी मग तो शारीरिकदृष्ट्या कमकुवत राहण्याची दाट शक्यता असते. आणि मग अशा वेळी कुठेतरी एक तास दीड तासाचं त्याचं खेळणं होईल, व्यायाम होईल. यासाठी जे बरेचसे मैदान उपलब्ध आहेत ज्यावर कबड्डी खेळल्या जाते, खो खो खेळल्या जातो, क्रिकेट खेळल्या जातं, कुठला तरी एक खेळ जो कदाचित बाहेर गेल्यानंतर त्याला चांगलं स्किल त्यामधून तयार होईल आणि कदाचित तुमचं बाळ हे भविष्यात एखादा मोठा खेळाडू देखील बनू शकेल. तर ते स्किल ओळखा, त्याची आवड ओळखा आणि त्याला एखाद्या खेळामध्ये व्यायामासाठी नक्की पाठवा. कारण यामधील मी जे हे चार पाच मुद्दे सांगितले, हे प्रत्येक गोष्ट ही जीवनामध्ये एनर्जी वाढवणारी गोष्ट आहे आणि जेव्हा एनर्जी वाढते तेव्हा मुलांच्या हातून काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी घडते, नवीन शोध लागतात आणि मग तुमची मुलं यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे या पाच गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्यामध्ये आराम आहे, आहार आहे, अभ्यास आहे, मनोरंजन आहे आणि मग व्यायाम आहे, या प्रत्येक बालकाने केल्या पाहिजे आणि त्यांच्याकडून प्रत्येक पालकांनी या करून घेतल्याच पाहिजे. मित्रांनो, हे सर्व मुद्दे तुम्हाला नक्की कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.